स्वाभिमान पेरू चला लोकामध्ये भारताचे संविधान.
लोकतंत्र आणि संविधान यशस्वीतेचा लोकमहोत्सव भारतीय संविधान सन्मान सुरक्षा संवर्धन या राष्ट्रव्यापी महाजन जागरण अभियानांतर्गत बुलढाणा जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय क्लस्टर अधिवेशन तथा संवैधानिक आरक्षणाच्या समर्थनार्थ भव्य संविधान चेतना रॅली. उद्घाटक सुनील शेळके, सत्यशोधक मराठी चित्रपट निर्माते. विशेष उपस्थिती हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर वाबळे महाराज, प्रवर्तक संविधान समता दिंडी. अध्यक्षता कविता मडावी, संविधान प्रबोधक, BS4 अभियान, नवी दिल्ली. लक्षात असू द्या, रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी गर्दे सभागृह, बुलढाणा येथे.
जाती घराघरात जन्मा येईल भारत न तोडा जातीचं बंधन. जगावं घडावं जगावं संविधान.